पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र, दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी. पहलगाम हल्ल्याचं आणखी दोन व्हिडिओ दोन थरारक व्हिडिओ समोर. झिपलाईन करताना एका व्यक्तीनं रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओमध्ये दहशतवादी गोळीबार करताना कैद. एनआयए करणार झिपलाईन मालकाची चौकशी. विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य देशविरोधी, कडक कारवाई करा, भाजपची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. तर माझं वक्तव्य तोंडून माझं वक्तव्य तोडून मोडून दाखवलं गेलंय, वडेट्टीवारांचे स्पष्टीकरण. सिंधुदुर्गाच्या दोडामार्गमधील साटेली भेडशीमधील अनधिकृत मदरशात सापडली हत्यारं. बिहारमधील मुस्लिम धर्मगुरू देत होता प्रशिक्षण, पोलिसांनी दोघांना घेतलं ताब्यात. महायुतीत Nashik रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद कायम. महाराष्ट्र दिनी Nashik ला गिरीश महाजन तर रायगडला आदिती तटकरेंच्या हस्ते ध्वजारोहण. गोगावले भुसे माणिकराव कोकाटेंच्या समर्थकांची मात्र नाराजी. मुंबईतील वांद्रे लिंकिंग रोडवरील क्रोमा शोरूमला भीषण आग. अग्निशामक दलाच्या बारा गाड्या घटनास्थळी दाखल. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू. पुण्यातील लोहगाव विमानतळाच्या धावपट्टीवर बिबट्याचा वावर. सायंकाळी सातच्या सुमारास बिबट्या दिसल्यानं विमानतळ अधिकारी, सुरक्षा कर्मचारी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. राजस्थान रॉयल्सचा चौदा वर्षीय आक्रमक फलंदाज वैभव सूर्यवंशीचं धडाकेबाज शतक. केवळ पस्तीस चेंडूमध्ये रचला विक्रम. क्रिकेटमध्ये वेगवान शतक ठोकणारा वैभव सूर्यवंशी दुसरा फलंदाज, नातेवाईकांकडून जल्लोष. केदारनाथच्या पंचमुखी पालखी सोहळ्याला सुरुवात. दोन मे रोजी उघडणार केदारनाथ मंदिराचे दरवाजे, तर चार मेला बद्रीनाथचे दरवाजे उघडणार. उद्यापासून चारधाम यात्रेलाही सुरुवात.